नवमी कक्षा आमोदः संपूर्ण संस्कृतम अव्ययमाला क्वेश्चन 3 उ सरलार्थसाठी विचारला जातो, त्याचे आपण प्रिपरेशन करूयात. श्रोतुं कर्णौ वक्तुमास्यं सुहास्यं घ्रातुं घ्राणं पादयुग्मं विहर्तुं द्रष्टुं नेत्रे हस्तयुग्मं च दातुं ध्यातुं चित्तं येन सृष्टं स पातु. सरलार्थ बघा. ऐकण्यासाठी दोन कान, बोलण्यासाठी, सुहास्य करण्यासाठी तोंड दिलेले आहे, वास घेण्यासाठी नाक दिलेले आहे, पायांची जोडी फिरण्यासाठी किंवा विहार करण्यासाठी दिलेली आहे, हातांची जोडी दान करण्यासाठी दिलेली आहे, ध्यान करण्यासाठी चित्त किंवा मन दिलेले आहे आणि ज्याने हे निर्माण केले असा ईश्वर या अवयवांचे रक्षण करो. सेकंड श्लोक बघा. गुणाः कुर्वन्ति दूतत्वं दूरेऽपि वसतां सतां केतकी गंधमाघ्राय स्वयमायान्ति षट्पदाः. सज्जनांचे गुण हे दूतासारखे पसरले जातात. केतकी म्हणजे केवडा, केवड्यांच्या फुलाचा वास खूप लांबपर्यंत पसरतो, त्यामुळे भोवरा किंवा भुंगा स्वतःहून येतो. श्लोक 3 बघा. या श्लोकामध्ये गायीचे महत्त्व सांगणारा हा श्लोक आलेला आहे. भुक्त्वा तृणानि शुष्कानि पीत्वा तोयं जलाशयात् दुग्धं यच्छन्ति लोकेभ्यो धेनवो लोकमातरः. भुक्त्वा म्हणजे खाणे, तृण म्हणजे गवत, शुष्क म्हणजे सुकलेले, सुकलेले गवत खाते, जलाशयातील पाणी पिते, लोकांना दूध देते, लोकांची लोकमाता धेनू आहे. चौथा श्लोक बघा. अकृत्वा परसंतापम अगत्वा खलमंदिरम अनुसृज्य सतां वर्त्म यत्स्वल्पमपि तद्बहु. श्लोक 4 सरलार्थ लेखन. दुसऱ्याला दुःख न देता, दुष्टांच्या घरी न जाता, सज्जनांचा मार्ग न सोडता जे काही आपल्याला मिळेल ते पुष्कळ मानावे. श्लोक 5. यस्य षष्ठी चतुर्थी च विहस्य च विहाय च अहं कथं द्वितीया स्यात् द्वितीया स्यामहं कथम.
ज्याला विहाय ही चतुर्थी वाटते आणि विहस्य ही षष्ठी वाटते. विहस्य आणि विहाय हे नाम नाही आहे. अहम कथम हे द्वितीया विभक्ती आहे. द्वितीया म्हणजे मी त्याची पत्नी कशी होऊ? पुढचा श्लोक बघा. प्रारभ्यतेन खलु विघ्नभयेन नीचैः प्रारभ्य विघ्नविहता विरमन्ति मध्याः विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमानाः प्रारब्धमुत्तमजना न परित्यजन्ति. ज्याची बुद्धी कमी आहे, सरलार्थ ज्याची बुद्धी कमी आहे ते एखादे काम सुरूच करत नाहीत, म्हणजे भीतीने काय करतात, लगेचच सोडून देतात. या अर्थानं संकट येईल ह्या भीतीनं कमी दर्जाचे जे लोक असतात ते कामाची सुरुवात करत नाहीत. मध्याहा म्हणजे मध्यम प्रतीचे जे लोक असतात ते कामाला सुरुवात करतात, पण विघ्न आले किंवा संकट आले की काय करतात, थांबतात. विघ्न किंवा संकट पुन्हा पुन्हा आले तर उत्तम प्रतीचे लोक काय असतात, हार मानत नाहीत, सुरू केलेले जे काम असते ते पार पाडतात. पुढचा श्लोक बघा. स्थानभ्रष्टान शोभन्ते दंता केशान कानराः इति विद्याय मतिमान स्वस्थानं न परित्यजेत. बघा याचा सरलार्थ, एखाद्याने स्थान सोडले तर ते शोभून दिसत नाहीत, म्हणजे कोणाचे, तर दंत, केश, नख हे स्थान सोडले तर शोभून दिसत नाहीत. त्याप्रमाणे बुद्धिमान माणसाने आपले स्थान कधीही सोडू नये. पुढचा श्लोक. दैवमेवेति संचित्य न स्वोद्योगं नरस्तजेत अनुद्यमेन कस्तैलं तिलेभ्यः प्राप्नुमर्हति. सरलार्थ बघा, नशिबावर कधीही अवलंबून राहू नये, स्वतःचा उद्योग कधीही सोडू नये. उद्योग न करता तिळातून तेल कसं प्राप्त होईल? Thank you.